अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात प्रभावी शत्रू पीडा असेल, आजारपण असेल, घरात कोणतरी सतत आजारी पडते, काहीतरी वाईट बाधा घरामध्ये आहे, करणी बाधा झालेली आहे आणि यासाठी काय करावं सुचत नसेल तर सगळ्यात प्रभावी कोणतं स्तोत्र म्हटलं तर कालभैरवाष्टक अत्यंत प्रभावी हे स्तोत्र आहे. आणि तुम्हाला जर अशी पीडा असेल तर तुम्ही नक्कीच याचं पठण किंवा याची सेवा केलीच पाहिजे. तर कालभैरव आपल्याला माहिती आहे की हे सत्यांचे देव आहेत, ज्या त्यांना खोटं बोललेलं, खोटं वागलेलं चालत नाही. एखादा सेवेकरी कालभैरव अष्टकांची सेवा करतो आणि त्या सेवेकऱ्याला कोणी त्रास देत असेल, कोणी त्याला दुखवत असेल तर कालभैरव हे त्या व्यक्तीला सजा देत असतात. कारण त्यांना ते आवडत नाही, खोटं बोललेलं, विनाकारण कोणाला त्रास दिलेला हे त्यांना आवडत नाही, कारण ते सत्याचे आहेत. जिथे सत्य आहे तिथेच ते त्यांची साथ ते देत असतात. त्याच्यामुळं आपल्याला जर कोणापासून शत्रुपीडा असेल, तुम्हाला कोणापासून शत्रुपीडा असेल, तुम्हाला वाटत असेल हा व्यक्ती मला त्रास देतो, याच्यापासून मला भीती आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून संरक्षण हवं आहे, तर तुम्ही कालभैरवाष्टकची सेवा सुरू करा आणि त्यांना कालभैरवांना सांगायचं की ह्या व्यक्तीपासून मला त्रास आहे आणि याच्यापासून मला त्रास होऊ नये. म्हणजे आपल्याला असं नाही की त्याला काहीतरी तुम्ही करा असं म्हणायचं नाही आहे, फक्त असंच बोलायचं की त्याच्यापासून मला काही त्रास होऊ नये एवढं म्हणून तुम्ही कालभैरवाष्टकची सेवा जर सुरू केली तर तुम्हाला त्याच्यापासून तुमच्या केसालासुद्धा धक्का लागणार नाही. कारण कालभैरव हे तुमची बाजू जर सत्याची असेल तर तुमची ती 100% तुमची साथ ते देतात. त्याच्यामुळं कालभैरव अष्टक हे अत्यंत प्रभावी आणि घरामध्ये कोणी एखादा आजारी व्यक्ती असेल, म्हणजे बाहेरच्या वाईट शक्तीने तो ग्रासलेला असेल आणि अशा व्यक्तीसाठी घरातल्या इतरांनी कोणी सेवा केली तरी चालते किंवा त्या स्वतः जर त्या व्यक्तीनं जर केली तर अजून चांगलं. त्या व्यक्तीनं नुसतंच कालभैरव अष्टक म्हणायचं, 5 दिवसाच्या आत त्या व्यक्तीमध्ये फरक दिसू लागतो, त्याच्या तब्येतीमध्ये सुधार व्हायला लागते. आणि काय करायचं, कालभैरवाष्टक आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ते कालभैरवाष्टकाचं तीर्थ तयार करायचं आणि त्या व्यक्तीला ते प्यायला द्यायचं. म्हणजे असं 5, 7, 11 वेळेस, आता तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं कालभैरवाष्टक म्हणायचं. आणि कालभैरव अष्टक म्हणायचा टाईम खास करून सायंकाळचा खूप चांगला मानला गेलेला आहे. सायंकाळच्या वेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस घरामध्ये कालभैरव अष्टक लावायचं. आपल्या घरातले वास्तुदोष दूर होतात. आपल्या घरावर जर कोणाची वाईट दृष्ट असेल तीसुद्धा निघून जाते. घरातल्या व्यक्तीवर जर असेल तर तीसुद्धा निघून जाते आणि घरातली सगळी सगळी आपली निगेटिव्हिटी निघून जात असते. आपल्या घरावर कोणाची वाईट दृष्ट कितीही कोणी टाकू द्या, आपल्या घरावर ती पडत नाही. कारण कालभैरव अष्टक खूप जास्त प्रभावी मानलं गेलेलं आहे ह्या गोष्टीसाठीच खास.
त्याच्यामुळे एखादा व्यक्ती जर घरामध्ये आजारी असेल आणि वाईट बाधा असेल त्याला, तर त्या व्यक्तीने सायंकाळच्या वेळेस एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आणि त्याच्यावर हात ठेवून 5, 7 किंवा 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आणि ते तीर्थ स्वतः म्हणजे आजारी व्यक्तीला ते तीर्थ प्यायला द्यायचं. 5 दिवसाच्या आत त्या व्यक्तीला बरं वाटायला लागेल, इतका प्रभावी हे तीर्थ असतं. त्याच्यामुळे घरात आपल्या पूर्ण घरात शिंपडलं तरी चालतं किंवा घरात सगळ्यांनी पेलं तरी चालतं. खास करून बाहेरच्या म्हणजे ज्या व्यक्तीला काहीतरी त्रास आहे त्या व्यक्तीने खास करून हे तीर्थ प्यायचं. म्हणजे आपल्या मनातला जे काही गोंधळ आहे, आपल्या मनातली जी काही चिडचिड आहे, निगेटिव्हिटी आहे, आपल्या मनात वाईट विचार येतात, आपल्याला असं कोणापासून तरी असं वाटतं मला भीती आहे, मनात सतत भीती निर्माण होते, तर अशा वेळेस हे तीर्थ तुम्ही करून प्या. खूप प्रभावी हे तीर्थ आहे. कालभैरव अष्टकांची सेवा रोज नित्य नियमाने आपल्या घरामध्ये जर घेतली तर कोणतीच वाईट बाधा किंवा कोणतीच वाईट दृष्टी आपल्या घरावर पडत नाही, आपल्याला कोणापासूनही भीती राहत नाही. तर नक्की करून बघा. कारण तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.